कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव परिसरात अप्पर पोलीस अधीक्षक पथकानं कारवाई करत सुमारे सत्याहत्तर हजार रुपयांचा गांजा जप्त केला आहे. या कारवाईत सराईत आरोपीला अटक करण्यात आली असून गांधीनगर पोलिसांची निष्क्रियता दिसून येते. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्याचे आदेश दिल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू यांनी गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई केली आहे. त्यांच्या पथकानं उचगाव गडमुडशिंगी रोडवर विनापरवाना गांजा विक्री करणारा सराईत आरोपी रमेश दादासो शिंदे, राहणार स्वामी समर्थ कॉलनी, विक्रमनगर, कोल्हापूर याला रंगेहात पकडलाय. या कारवाईत पोलिसांनी एकूण सुमारे सत्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचा गांजा आणि साहित्य जप्त केलंय. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या पथकातील P S I Imran Mulla, A S I Sameer Sandi, Dinkar Shelke, head constable Digambar Rasal, Naik Sagar Koli, constable Abhijit Koli, Pratik Shinde आणि मिलिंद टेळी यांनी केली आहे. या कारवाईमुळे गडमुडशिंगी फाटा आणि गांधीनगर परिसरातील अवैध गांजा विक्रेत्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. स्थानिक पोलीस ठाण्यांनी अशा धंद्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.